जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, एखादा भिकारी दारात आला ना, आमची माय पसाभर का होईना धान्य त्याच्या ताटात टाकते आणि तो भिकारी सुद्धा त्यातलंच थोडस पुन्हा आमच्या माईच्या ताटात टाकतो. वेळ होती तेव्हा आमच्या छत्रपती शाहू महाराजांनी सर्व गोरगरीब समाजासाठी आरक्षण दिलं. आज तीच वेळ आमच्यावर आली आहे आणि त्यातलंच थोडंसं मागतोय. काय एवढं रान पेटावता राव? संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस मराठ्यांना विचारलं होतं की तुम्हालाही आरक्षण हवंय का? त्यावेळेसही आमचे शहाण्णव कुळी आडवे आले, कारण त्यांना माहीत होतं जर गोरगरीब मराठा समाज आरक्षणामुळे पुढे गेला तर आमच्या सतरंजा कोण उचलणार? आजही तेच 96 कुळी आडवे आले, ज्यांच्या 100 पिढ्या बसून खातील एवढं कमवून ठेवलंय गोरगरीब समाजाचं रक्त पिऊन. मी सुनंदा गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं.